मित्रांनो, मराठीचा गळा कोणी घोटला हा मी एक प्रश्न करतोय. तुम्हाला काय वाटते, मराठी भाषेचा गळा कोणी घोटला? मित्रांनो, आज जर आपण बघायला गेलो तर मुंबईमध्ये मराठी भाषिक मराठी माणूस किती राहिला आहे? 18 ते 20% मुंबईमधला सांगतोय. मग हा संप फोडण्याचं कुकर्म हा शिवसेनेने केलेला आहे. हा जो संप फुटला, हा संप गुंडाळावा लागला, ह्याला कारण कोण? तर शिवसेना धरला. आणि आता दुकानाच्या पाट्या तुम्हाला मराठीमध्ये दिसत आहेत, पण हा हट्टाच नाही धरला ना की या दुकानामध्ये त्या दुकानाचा मालक हा मराठी असावा आणि तो मराठी असण्यासाठी त्यांना प्रोत्साहन दिलं गेलं, त्यांना पुढे सरकवलं, त्यांना पाठबळ दिलं नाही. वडापाव उद्योगपती बनवला, झुणका भाकर केंद्र उद्योगपती बनवला. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजे किर्लोस्कर. मित्रांनो, मराठीचा गळा कोणी घोटला हा मी एक प्रश्न करतोय. तुम्हाला काय वाटते, मराठी भाषेचा गळा कोणी घोटला? मराठी माणसांचा गळा कोणी घोटला? जर तुम्ही इतिहास बघाल, जर भूतकाळ बघाल तर तुमच्या लक्षात येईल, जे काय राजकारण होत होतं त्या राजकारणाला जर आपण वास्तवाच्या स्वरूपात बघितलं, सत्य नेहमी कटू असते मित्रांनो, आणि हे सत्य स्वीकारणंसुद्धा गरजेचं आहे. मराठीचा गळा कोणी आवळला, कोणी घोटला हे समजून घेणं गरजेचं आहे. आताच 2 दिवसापूर्वी त्या भैयाजी जोशी यांनी जे मराठीवरून वक्तव्य केलं त्याच्यावरून गदारोळ उठला आणि त्यानंतर मराठीचे कैवारी पुढे आलेत. त्यामध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे हे अग्रेसर होते. मित्रांनो, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकाच संघटनेमध्ये कार्यरत होते, शिवसेना, आणि त्यांचे नेते होते बाळासाहेब ठाकरे. बाळासाहेब ठाकरेपासून राज ठाकरे, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अमित ठाकरे यांपर्यंत जर आपण बघितला तर एक गोष्ट लक्षात येईल, मराठीचे कैवार घेणारे हेच नेते होते. मग ह्या नेत्यांनी मराठीला असा अभिजात दर्जा कधी मिळवून दिला, कसा मिळवून दिला हेही समजून घेण्याचे गरजेचं आहे.
मित्रांनो, मराठीच्या नावाने जी काय गळचेपी होते, अशी बोंब उचलली जाते, मराठीवरती दोषारोपण करणाऱ्याला फटकवलं जाते, मराठी भाषा अग्रगण्य असावी, मराठी भाषा बोलली पाहिजे यासाठी जोर जबरदस्ती केली जाते. हे सगळं बघितल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते, शिवसेनेने मराठी माणसाच्या नावावरतीच काय केलं, राजकारण केलं. मित्रांनो, 1965 साली स्थापन झालेली संघटना, त्यानंतर मराठी भाषिक आणि मराठी भाषिकांच्या नावावरती, मराठी माणसाच्या नावावरती या संघटनेने आपलं राजकीय प्रवासाला सुरुवात केली आणि त्यानंतर त्यांनी खरोखरच मराठीला न्याय देण्यासाठी, मराठी माणसाला न्याय देण्यासाठी काम केलेलं तुम्हाला दिसून येईल. पण त्यानंतर राजकारणाची चटक लागली, त्यानंतर हे राजकारणी झालेत आणि मराठी भाषा ही फक्त एक रणनीती म्हणून वापरली गेली. मित्रांनो, आज जर आपण बघायला गेलो तर मुंबईमध्ये मराठी भाषिक, मराठी माणूस किती राहिला आहे? 18 ते 20% मुंबईमधला सांगतोय, प्रमुख मुंबईमधला, बृहन्मुंबई नव्हे, मुंबईमध्ये. आणि मुंबई आणि बृहन्मुंबई जर आपण पकडली तर मराठी माणूस किती टिकला आहे? तर 30-40%, 30% पकडा, 40% म्हणता येणार नाही मुंबई आणि बृहन्मुंबई पकडून. मग मराठी माणूस गेला कुठे मुंबईमधून? मग तो कुठे गेला? वेस्टर्न साईडला गेला तर विरारच्या पुढे नालासोपाऱ्यापर्यंत, नालासोपारा पालघरपर्यंत गेला. आणि सेंट्रल लाईनला जर आपण विचार केला तर कल्याणच्या पुढे गेला, अंबरनाथपासून तिथे कर्जत कसाऱ्यापर्यंत. मग मुंबईमधील मराठी टक्का घसरला कसा, हा एक प्रश्न उपस्थित होतो. हे मराठीचे जे कैवारी आहेत, मराठीची जे पाठराखण करणारे आहेत, मराठीची बाजू अगदी पोट तिडकीने मांडणारे आहेत, ह्या नेत्यांना मी हा प्रश्न विचारतो, मराठी टक्का कसा घसरला? मुंबईतील मराठी भाषेचे ज्या शाळा होत्या, मराठी माध्यमाच्या ज्या शाळा होत्या त्या बंद कशा पडल्या, का पडल्या, त्याला कारणं काय आहेत, हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, शिवसेनेने मराठी भाषा मराठी भाषा करत असं किती केंद्रामध्ये राज्यसभेवरती मराठी माणसाला पाठवलं.
आताच नुकतंच जे राज्यसभा सदस्य आहेत ते आहे प्रियांका चतुर्वेदी, काँग्रेसमधून त्या उबाठामध्ये आलेले आहेत आणि आल्या आल्या त्यांना राज्यसभेवरती पाठवण्यात आलं. मग तुमच्या संघटनेमध्ये ह्या लायकीचा एकही नेता नाही आहे का, हा प्रश्न परत उपस्थित होतो. मित्रांनो, संजय राऊतांना आपण दोष देतो, त्यांना शिव्या घालतो, त्यांना आपण घालून पाडून बोलतो, पण संजय राऊतांचा जर आपण विचार केला तर त्यांनाही कुठेतरी त्यांच्या मनाला एक गोष्ट टोचलेली लागलेली आहे, त्यांचं मनसुद्धा घायाळ झालेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. ज्या वेळेला सामना हा दैनिक सुरू होता आणि ते त्या दैनिकाचे उपसंपादक होते, त्याच दरम्यान त्यांनी हिंदी सामना हे दैनिक आणलं बाळासाहेबांनी आणि त्या हिंदी सामन्याला एक संपादक मिळवून दिला, तो सुद्धा संजय राऊतांनी, तो म्हणजे संजय निरुपम. मग संजय निरुपम यांच्या वर्णी हिंदी सामना जो लागला आणि संपादक झालेत त्याला कारण संजय राऊत होते. मग ज्या वेळेला राज्यसभेचा प्रश्न निर्माण झाला, राज्यसभेवरती एका नेत्याला पाठवण्याचा प्रश्न निर्माण झाला, त्यावेळी संजय राऊत इच्छुक होते राज्यसभेवर जाण्यासाठी, पण त्यांना हिंदी बोलता येणार नाही हा विषय पुढे सरकवून बाळासाहेबांनी संजय निरुपम यांना पाठवलं. हेच ते बाळासाहेब मराठीचे कैवारी, हेच ते उद्धव ठाकरे मराठीचे कैवारी, हेच ते राज ठाकरे मराठीचे कैवारी. आता विचार करा मित्रांनो, नक्की यांना मराठी भाषेबद्दल आणि मराठी माणसाबद्दल किती आत्मीयता आहे. जेठमलानीला कोणी पाठवलं? बाळासाहेब ठाकरेंनी. त्यावेळी नव्हता का मराठी माणूस, मराठी नेता राज्यसभेवर पाठवण्यासाठी, केंद्रामध्ये आपला प्रतिनिधित्व करण्यासाठी, ह्या संघटनेचा महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करण्यासाठी मराठी नेता नव्हता का शिवसेनेमध्ये? चला आपण एखाद्या वेळेस संजय राऊतांना आपण बाजूला सारू, त्यांना धड मराठी बोलता येत नाही ते हिंदी काय बोलणार, आणि आताही त्यांचं आपण भाषणं ऐकली असतीलच. राज्यसभेचे ते हे झाल्यानंतर, खासदार झाल्यानंतर, राज्यसभेमध्ये गेल्यानंतर. त्यामुळे एखाद्या वेळेस आपण संजय राऊतांना बाजूला करू, पण त्यांच्या व्यतिरिक्त शिवसेनेमध्ये मराठी नेता नव्हता का, हा एक प्रश्न उपस्थित होतो. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळी गिरणी कामगारांचा संप सुरू झाला आणि त्या संपाला शिवसेनेने साथ द्यायला हवी होती, समर्थन करायला हवा होता, कारण त्या संपामध्ये सामील झालेला जो कामगार होता हा मराठी होता. 99% हा मराठी कामगार होता आणि तो सुद्धा कोकणातला, लक्षात घ्या, मॅक्झिमम हा कोकणातला होता आणि तो मराठी होता. कोकणानेच शिवसेनेला घडवलेलं आहे, उभं केलेलं आहे कोकणी माणसाने. मग हा संप फोडण्याचं कुकर्म हा शिवसेनेने केलेला आहे. हा जो संप फुटला, हा संप गुंडाळावा लागला, ह्याला कारण कोण, तर शिवसेना. मग ह्या शिवसेनेला, ह्या बाळासाहेबांना, त्यांच्या त्या मुलांना, त्याच्या त्या पुतण्यांना, त्यांच्या त्या नातवांना हा अधिकार आहे का? हा मराठी माणसाचा पुळका घेण्याचा, मराठी भाषेचा पुळका घेण्याचा. मित्रांनो, झोपडपट्टी पुनर्विकास हा जो प्रकल्प आणला ना, हा शिवसेनेने आणला आणि तो आणल्यानंतरच मुंबईमध्ये किंवा उपनगरामध्ये ज्या प्रकारे झोपडपट्टी बोकाळल्या, त्याने हातपाय पसरलं आणि त्या झोपडपट्टीमध्ये कोण येऊन राहायला लागला, तर UPचा भैया, बिहारचा भैया, केरळी, कन्नडी म्हणजे परप्रांतीय, आणि त्यांना तिथे शिरकाव देणारा कोण, तर तिथला मराठी नेता, तिथला स्थानिक मराठी नेता. आणि हा मराठी नेता कोण, तर शिवसेनेचा कार्यकर्ता. मित्रांनो, ही अवस्था मुंबईवरती कोणी आणली? मुंबईमधील मराठी माणसाचा टक्का कोणी घसरवला, का घसरला, त्याला कारण काय, हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. फक्त पोटतिडकीने मराठी भाषेबद्दल किंवा मराठी माणसाबद्दल आरोळी ठोकली म्हणून झालं नाही. मित्रांनो, मराठी भाषेमध्ये दुकानाच्या पाट्या लागल्या पाहिजेत.
असा एक हट्टहास धरला आणि आता दुकानाच्या पाट्या तुम्हाला मराठीमध्ये दिसत आहेत. पण हा हट्टहास नाही धरला ना की या दुकानामध्ये त्या दुकानाचा मालक हा मराठी असावा आणि तो मराठी असण्यासाठी त्यांना प्रोत्साहन दिलं गेलं, त्यांना पुढे सरकवलं, त्यांना पाठबळ दिलं नाही. वडापाव उद्योगपती बनवला, झुणका भाकर केंद्र उद्योगपती बनवला. आता मी ह्या नेत्यांनासुद्धा दोष देणार नाही, कारण जो सामान्य मराठी माणूस आहे ना, जो आता ह्या भैयाजी जोशी यांचा विरोध करतोय एक शिवसैनिक म्हणून किंवा इतर पक्षातील एक पक्ष संघटक म्हणून, हा मराठी मनुष्य, मराठी माणूस ह्यांनी मुंबईमध्ये आपले स्थान मजबूत नाही केलं, ना उद्योगामध्ये ना व्यवसायामध्ये. ते शेवटी नोकरच राहिले. म्हणजे गुजराती माणसांनी जसं म्हणाले, मुंबई तुमची आणि भांडी घासा आमची, हीच अवस्था करून ठेवली. मग कोणाला दोष द्यायचा, कोणाला दोषी ठरवायचं? जनतेला, मराठी माणसाला, या मराठी माणसाचा आणि मराठी भाषेचा कैवार घेणाऱ्या नेत्यांना कोणाला दोषी ठरवायचं? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, नक्की काय? परत नेत्या मंडळींचा सोडा, जनतेमधील नागरिकांचं, मराठी माणसांचं ओढा कुठे आहे तर इंग्रजी माध्यमाकडे. मराठी माध्यमं बंद पडत गेली, मग दोष कोणाला द्यायचा, दोषी कोणाला ठरवायचं? मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? कोणी ह्या मराठी भाषेची गळचेपी केली, कोणी मराठी माणसाची गळचेपी केली? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.